स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त महाराष्ट्र शासन वन विभागाच्या माध्यमातून अमृत वृक्ष आपल्या दारी आणि केंद्र शासनाची एक पेड माँ के नाम ही संकल्पना वर्धा जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. वर्धा वन विभाग तसंच सामाजिक वनीकरण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आठही तालुक्यांमध्ये वनमहोत्सव केंद्र उभारण्यात आली आहेत. या केंद्रांमध्ये वड, पिंपळ, चिंच, फणस, करंज, कडुनिंब, शिवण, आवळा, बांबू अशा विविध प्रकारची रोपं लावण्यात आली आहेत. या मन वनमहोत्सव केंद्रांमध्ये वृक्षप्रेमी नागरिकांकरता सवलतीच्या दरात रोपं उपलब्ध आहेत.
सर्व वर्धा जिल्ह्यातील नागरिकांना विनंती करण्यात येते की या अमृत महोत्सवी कार्यक्रमात आपण सहभागी व्हावं आणि वृक्ष लागवडीबरोबरच वृक्ष संवर्धनाचे काम आपल्या हातून व्हावे. या वनमहोत्सव केंद्रामार्फत जिल्ह्यातील शेतकरी, नागरिक, वृक्षप्रेमी नागरिक यांना सवलतीच्या दरामध्ये रोपे वाटप करण्यात येत आहेत.
या माध्यमातून लोकांपर्यंत ही जर चळवळ रुजवायची असेल तर असे उपक्रम घेणे अत्यंत आवश्यक आहे. हा उपक्रम या ठिकाणी वर्धा जिल्ह्यामध्ये घेतला आहे, तो खरोखर स्तुत्य आहे. सर्व वन अधिकारी आणि त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांना मी जिल्हा प्रशासनाला मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.